अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्या एका इसमास पकडून 1,01,460 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगवेगळी पथकं तयार करून अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास चालू असताना दिनांक 4 जुलै 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार नवनाथ कदम यांना माहिती मिळाली की कोगनोळी ते कागल जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरून एक इसम ॲक्टिवा मोपेडवरून कर्नाटक राज्यातून महाराष्ट्र राज्यात गुटख्याची वाहतूक करणार आहे. म्हणून स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार नवनाथ कदम, समीर कांबळे, अशोक पवार, विनोद चौगुले, सागर चौगुले यांच्या पथकानं कोगनोळी ते कागल जाणारे सर्व्हिस रोडवरील श्री लक्ष्मीनारायण PUC सेंटरच्या समोर सापळा रचून दिनांक 4 जुलै 2024 रोजी 6 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास निहाल शकील तहसीलदार, वय वर्ष 31, राहणार आझाद चौक, कागल, तालुका कागल यास पकडून त्याची झडती घेऊन त्याच्या ताब्यातील 41,460 रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला व तंबाखू असा माल मिळून आला. तसेच त्याच्या ताब्यातील ॲक्टिव्हा मोपेड व मोबाईलसह 1,01,460 रुपये किमतीचा माल कायदेशीर प्रक्रिया करून हस्तगत करण्यात आला आहे. सदर इस्मासह त्याने अवैध गुटखा ज्याच्याकडून विक्रीसाठी आणला त्या इस्मावर देखील कागल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई महेंद्र पंडित, पोलीस अधीक्षक, कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार नवनाथ कदम, समीर कांबळे, अशोक पवार, विनोद चौगुले, सागर चौगुले यांच्या पथकाने केली आहे.